नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहेत बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं ओंकारेश्वर मंदिर येथे. तर ते bhusawalपासून पावणे दोनशे किलोमीटर इतकं दूर आहे. तर चला मग आपण निघूयात.
महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी ओंकारेश्वर हे एक ज्योतिर्लिंग आहे आणि हे ज्योतिर्लिंग स्वयंभू असून ते अतिप्राचीन आहे. मध्य प्रदेशमधील खंडवा जिल्ह्यामध्ये हे ओंकारेश्वर मंदिर येतं आणि आता सगळीकडे कुंभमेळ्याची खूप जास्त गर्दी आहे आणि प्रत्येकाला एकदा तरी तिकडे जावंसं वाटतं, पण मग इतक्या गर्दीमध्ये तिकडे जाणं शक्य होत नाही. म्हणूनच आजचा हा प्लॅन आम्ही सगळ्यांनी जुळवून आणलेला आहे. खरं तर म्हणतात ना की देवाने जेव्हा बोलवलं तेव्हाच सगळं आपलं प्लॅन ठरत असतं, ते आपल्या मनावर काही नसतं. काहीच आमच्यासोबतसुद्धा झालेलं आहे आणि आजचा हा जो प्लॅन आहे तो अचानकच डिसाईड झालं. तर चला या मंदिराबद्दलची काही माहिती मी तुम्हाला सांगते. ओंकारेश्वर हे एक हिंदू मंदिर आहे जे मध्य प्रदेशच्या खंडवा जिल्ह्यामध्ये आहे. हे नर्मदा नदीमध्ये मंधाता अथवा शिवपुरी नामक बेटावर वसलेले आहे. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे मोरटक्का गावापासून जवळपास बारा मैल म्हणजे वीस किलोमीटर अंतरापर्यंत आहे. हे द्वीप हिंदू पवित्र चिन्ह ओम या आकाराचे बनलेले आहे. येथे दोन मंदिरे आहेत, जसं एक ओंकारेश्वर एक आहे आणि दुसरं म्हणजे ममलेश्वर. तर हे तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहेत. तर आता आम्ही म्हटलं तुम्हाला अचानक ठरलं होतं, तर मी bhusawalवरून निघाली आहे. तर जवळपास पावणे दोनशे किलोमीटर अंतरापर्यंत bhusawalपासून आहे. तर घरूनच मग टिफिन आणलेला होता आणि मुलांसाठी थोडंसं खाण्यासाठी. तसंच मग रस्त्याने एक ढाबा लागला, तिथे आम्ही थांबून थोडासा नाश्ता वगैरे केला, जे जेवण केलं, मुलांसाठी थोडंसं थंड वगैरे खायला घेतलं आणि मग तिथून पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर bhusawalवरून तिथे पोचण्यासाठी आम्हाला जवळजवळ चार ते साडेचार तास लागले होते, कारण आम्ही थोडं स्टॉप घेत गेलो, कारण लहान मुलं आहेत, बराच वेळ बसूनसुद्धा ते चिडचिड करायला लागतात. तर आता आपण मंदिर परिसरामध्ये जवळजवळ पोहोचलेलो आहे, म्हणजेच खंडवा जिल्ह्यातलं जे बसस्टँड आहे तिथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आणि तिथे पुण्यावरून आमच्या घरातले काही दीर दिराणी आणि सासूबाई तिकडनं येणार होत्या आणि इथे आम्ही सगळेजण एकत्र मिळालो आणि नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. सगळ्यात आधी तर आमचा उज्जैनलासुद्धा जाण्याचा विचार होता, पण लहान मुलं आहेत तर इतका दूरचा प्रवास होणार नाही म्हणून मग ते कॅन्सल केलं आणि हे जे आहेत बाकीचे सगळे तिकडनं जाऊन आले आणि मग आम्ही इथे मिळालो. तर भरपूर प्रवास झाला होता, त्यामुळे मग आजचा एक दिवस म्हणजे आजची जी रात्र आहे ती लॉजवर थांबण्याचा विचार होता. त्यासाठी इथे जवळच एक हॉटेल होतं आणि तिथे आम्ही रूम घेतला होता. मग तिथे मस्त आम्ही फ्रेश झालो, पण थकवा असं जाणवत नव्हता आणि मुलंसुद्धा फ्रेश होते, म्हणून मग संध्याकाळच्या वेळेतच आम्ही दर्शनासाठी निघालो, कारण सकाळी ना जास्त गर्दी होऊन जाईल आणि भरपूर गर्दी असते इथे, म्हणूनच मग संध्याकाळच्या वेळेतच आम्ही दर्शनासाठी निघालो होतो. म्हणजे संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचलो आणि संध्याकाळी सात वाजता तिथे नर्मदा आरती सुरू होणार होती. तर आता त्या आरतीसाठी इथे आम्ही निघालेलो आहे.
तर बाजूला जे हे मंदिर आहे ते गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि सेम शेगावच्या गजानन महाराजांचं मंदिर आहे त्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे. तर इथे ना भरपूर साऱ्या गोष्टी आहे ज्या बघण्यासारख्या आहे. तर आलं तर दोन तीन दिवसाचा जर टूर असला तर सगळेच आपण फिरून येऊ शकतो. तर चला आता आपण निघूयात तिथे आरतीसाठी. मंदिर परिसरामध्ये गेल्यानंतर तिथे खूप सारे स्टॉल लागलेले असतात, खूप सारे दुकानं लागलेले असतात, जिथे आपल्याला वेगवेगळ्या वस्तू घ्यायला मिळत असतात. म्हणजे जसं हळदी कुंकू असेल, देवाचे सामान असतील, महाकालेश्वरचे टी शर्ट वगैरे अशा बऱ्याच गोष्टी इथे होत्या. तर आपण ते सगळं शॉपिंगचं नंतर बघणार आहोत, कारण आधी आपण दर्शन करून घेऊ देवाचं. तर चला आता आम्ही इकडे निघालेलो आहे. आणि कसं असतं ना, या देवस्थानाच्या वे इथे गेल्यानंतर वेळेवर काही गोष्टी ठरत असतात आणि त्याच तयारीत आम्ही होतो. असं म्हटलं जातं की नर्मदा नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर आपले सर्व पाप मुक्त होतो आपण आणि ब्रह्महत्येसारखं जरी पाप असलं तरीसुद्धा आपण त्यामधून मुक्त होत असतो. कारण स्वतः बजरंगबली हनुमानने सुद्धा इथे ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी तपश्चर्या केलेली आहे. तर इथे ते कुठेतरी मंदिर आहे, पण आम्हाला तितका वेळ मिळाला नाही. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण ही नर्मदा आरती जी आहे ती तुम्ही बघू शकतात. आणि रात्रीच्या वेळेस खरंच खूप जास्त सुंदर आणि शांत निवांत असं वाटत होतं. नर्मदा मातेची आरती झाल्यानंतर आम्ही इथे मस्त दिवा वगैरे जो वाहतात पाण्यामध्ये ते सगळं केलं आणि फोटो वगैरे काढले. कारण कसं पहिल्यांदा आपण एखाद्या ठिकाणी जातो तर या फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या काही आठवणी यामध्ये आपण जपून ठेवत असतो. असं म्हटलं जातं की या नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर किंवा या नदीच्या पाया पडल्यानंतरच आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं असतं, तरच आपली पूजा पूर्ण मानली जाते. कारण या नदीला इथे महादेवाची मुलगी म्हणून संबोधले जाते. म्हणूनच या नदीच्या पाया पडण्याला आणि या नदीचे दर्शन घेण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. तर जी नर्मदा परिक्रमा आहे ती सुद्धा या सगळ्या प्रवासामध्ये खूप जास्त महत्त्वाची आहे. तर बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीने ते करत असतात. तर नर्मदा नदीची जी काही कथा आहे तसेच जी नर्मदा परिक्रमा आहे ते सगळं आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इथे नदीची आरती झाली, पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर वेळेवर आम्ही असं डिसिजन घेतला की आत्ताच आपण देवाची म्हणजे मेन मंदिर जे आहे म्हणजे ओंकारेश्वराचं जे मेन मंदिर आहे तिथेसुद्धा आताच पाया पडून घ्यायच्या, म्हणजे दर्शन घेऊन घ्यायचं. कारण गर्दी थोडीशी कमी आहे, त्या मानात सकाळी जास्त गर्दी असेल आणि मुलांना घेऊन इतक्या गर्दीमध्ये जाणं शक्य होत नाही. तसं आत्तासुद्धा गर्दी आहेच, पण रात्रीच्या वेळी थोडीशी गर्दी कमी होऊन जाते. आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं स्थान आहे, तर नेहमीच गर्दी असतेच इथे. आणि इथे तुम्ही बघू शकतात मंदिर जे आहे ते पूर्ण नदी नदीने वेढलेलं आहे असं म्हटलेलं जातं आणि खरंच तसं आहे. आणि म्हणूनच मग इथे मंदि मेन मंदिराकडे जाण्यासाठी एक पूल आहे, त्या पुलावरून आम्ही गेलो आणि हे जे आहे ते आहे मेन ओंकारेश्वराचं मंदिर, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे तिथे काही टी व्ही वगैरे लावलेले असतात, जे व्हिडिओ कॅमेरे असतात त्यामध्ये दाखवत आहे. कारण मंदिराच्या परिसरामध्ये थोडंसं पुढे गेल्यानंतर मोबाईल अलाउड नाही. तर मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. आणि या खरंच खूप सुंदर वातावरण होतं आणि या लाईनमध्ये इतका वेळ वाट बघितल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष देवाचं दर्शन होतं त्यावेळेस जे समाधान असतं ते काहीतरी वेगळंच असतं. आणि हे समाधान आपल्याला जे पास घेतो आपण, जे व्ही आय पी पास वगैरे, त्यामधून आपल्याला मिळत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. हे मंदिराची रचना जी आहे ती मंदिर एक भव्य असं आहे आणि रात्रीच्या वेळेस जे लाईट वगैरे लागतात त्यामध्ये बघा मंदिर अतिशय सुंदर दिसतं. आणि याचा आकार सुमारे साठ विशाल तपकिरी दगडी खांबांवर आहे, जिथे विविध प्रकारची चित्र म्हणजे व्यंगचित्रे वगैरे दिसून येतात. तसेच हे मंदिर दोन ते तीन मजली असून इथे वेगवेगळ्या देवतांची मंदिरे आहेत. तसेच या मंदिरामध्ये नेहमीच भाविकांची गर्दी असते. असं ओंकारेश्वर शिवलिंग हे गोलाकार आणि अंडाकृती आकाराचे आहे आणि खडकाच्या रूपात आहे, ज्यावर सतत पाणी दिले जाते. दूध, दही आणि नर्मदेच्या पाण्याने दिवसातून दोन ते तीन वेळा येथे अभिषेक केला जातो. आणि नर्मदा नदीच्या पायथ्याशी वसलेल्या या सुंदर ज्योतिर्लिंगाची स्वतःमध्ये एक वेगळीच प्रतिमा आहे. मेन मंदिराकडे प्रवेश करत असतानाच देवी पार्वती आणि महादेवाचं हे एक छोटंसं मंदिर लागतं, त्याचेसुद्धा तितकेच महत्त्व आहे. तर तिथे सगळ्यांनी आधी पाया पडून घेतल्या, म्हणजे दर्शन घेतलं आणि आता मेन मंदिराकडे आम्ही प्रवेश करतो आहे. तर आता इथून मोबाईल अलाउड नाही, तर समोरची जी स्क्रीन आहे त्यावरून तुम्ही महादेवाचं दर्शन करू शकतात. आणि रात्रीच दर्शन करण्याचा जो निर्णय होता तो अगदी योग्य होता आमचा, कारण सकाळी आम्हाला निवांत मग नर्मदा परिक्रमा करण्यासाठी वेळ मिळाला आणि खरंच सकाळच्या वेळेससुद्धा वातावरण खूप छान होतं. तर जी परिक्रमा असते त्या परिक्रमेलासुद्धा इथे खूप जास्त महत्त्व आहे आणि त्यासाठी इथे या बोटिंग वगैरे आहेत. तर या परिक्रमेचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगते. राजा मांधाता यांनी आपल्या प्रजेच्या हितासाठी आणि मोक्षासाठी तपस्या करून भगवान शंकराला येथे विराजमान होण्याचं वरदान मागितलं होतं. त्यानंतर येथे पहाडावर ओंकारेश्वर तीर्थ ओमच्या आकाराचे बनलेले आहे. ओम शब्दाचं उच्चारण सर्वप्रथम सृष्टीकर्ता विधात्याच्या मुखातून झालं होतं, यासाठी या तीर्थाचं नाव ओंकारेश्वर हे पडलं आहे. तर हे आहे ते मेन मंदिर जे तुम्ही बघत आहात. मान्यतेनुसार ओमचा आकार तीर्थाची परिक्रमा केल्यावर अत्यंत लाभदायक फळ आणि मोक्षाची प्राप्ती होते. तर हे जे मंदिर आहे, जसं मी तुम्हाला आधी म्हणाले, हे पूर्ण नर्मदा नदीने वेढलेलं आहे आणि वरतून बघितल्यानंतर याचा आकार जो आहे तो ओमच्या आकारासारखा दिसतो असं म्हटलं जातं.
नर्मदा आणि कावेरी या नद्यांचा संगम येथे होतो आणि या ज्या दोन्ही पवित्र नद्या आहे त्यांच्या विलिनीकरणामुळेच हिंदू धार्मिक प्रतीक ओमचे स्वरूप देण्यात आलेले आहे. याचे नाव ओमकार यावरून पडले आहे, जे भगवान शिव यांचे नाव आहे. तर मंडळी, नर्मदा नदीचा उगम जो आहे तो भगवान शिवशंकराच्या घामातून झालेला आहे असं म्हटलं जातं. म्हणूनच या नदीला महादेवाची पुत्री असे संबोधले गेले आहे, म्हणजेच महादेवाची मुलगी असे या नदीला म्हटले जाते.
भारतातील सर्व नद्या उगमापासून दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे वाहतात, पण नर्मदा ही पश्चिम दिशेकडे जाऊन समुद्रास मिळते.
तसेच इतर कोणत्याही नदीमध्ये स्नान केल्यानंतर पापमुक्ती आहे, पण नर्मदेच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा पापमुक्ती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पूजेमध्ये काही साहित्य असतात आणि भारतात फक्त नर्मदेच्या विशिष्ट भागामध्ये हे सापडत असतात. नर्मदेला कितीही पूर आला तरीसुद्धा आतापर्यंत आपल्या किनाऱ्याबाहेर जाऊन तिने कधीही नुकसान केले नाही आणि ती आपल्या मर्यादेतच वाहत असते. प्रलयानंतरही, म्हणजे जो महाप्रलय असतो त्याच्यानंतरही नर्मदा लुप्त होणार नाही असे या नदीला वरदान आहे. तसेच मंडळी, नर्मदेच्या पात्रातून मिळणारा लाल रंगाचा गोटा, ज्याला नर्मद्या असे म्हटलं जातं, त्याची गणपती म्हणून पूजा केली जाते. तसेच नर्मदेच्या पात्रातील मोठमोठ्या दगडापासून जे शिवलिंग बनवले जाते, या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे याची प्राणप्रतिष्ठा करावी लागत नाही, त्यात शिव स्वतः विराजमान आहे असे म्हटले जाते. तसेच हे पुराणामध्ये लिहिलेले आहे. तसेच नर्मदा परिक्रमा करताना तिच्या किनारी आटा, काटा आणि भाटा याची कमी नाही, म्हणजेच कोणीही इथे उपाशी राहत नाही असे म्हटले जाते. तसेच गंगा नदीपेक्षा नर्मदा नदी अधिक पवित्र मानली जाते, कारण स्वतः गंगा नदीसुद्धा दरवर्षी स्वतःला शुद्ध करण्यासाठी या नर्मदेच्या किनाऱ्यावर पोहोचते. हा दिवस जो असतो तो असतो गंगा दशहरा. तर अतिशय सुंदर असं देवस्थान होतं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नर्मदा नदी तसेच ओंकारेश्वराचं दर्शन झालेलं आहे. तर त्यानंतर मग आम्ही इथे ममलेश्वराचं जे दर्शन आहे ते सुद्धा करून घेतलं, कारण या दर्शनाशिवाय आपली ओंकारेश्वराचं दर्शन पूर्ण मानलं जात नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि अपेक्षा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.